सोलापूरच्या आर्थिक क्षेत्रासाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण सन 2024-25 या आर्थिक वर्षात सोलापूरकरांनी तब्बल 600 कोटी रुपयांचा जीएसटी भरलेला आहे.
सोलापूरच्या आर्थिक क्षेत्रासाठी आनंदाची बातमी आहे. सन 2024-25 या गेल्या आर्थिक वर्षात सोलापूरकरांनी तब्बल 600 कोटी रुपयांचा जीएसटी भरला आहे, अशी माहिती केंद्रीय वस्तू आणि सेवा कर विभागाचे अधीक्षक राजेश फुले यांनी दिली. केंद्रीय वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी ही भारतातील एकल कर प्रणाली आहे, जी वस्तू आणि सेवांच्या पुरवठ्यावर लागू होते. कररचना सुलभ करण्यासाठी आणि व्यवसाय तसंच ग्राहकांसाठी ते सुलभ करण्यासाठी हे सुरू करण्यात आलं आहे. संपूर्ण देशामध्ये एक समान अप्रत्यक्ष कर पद्धतीसाठी वस्तू आणि सेवा कर प्रणालीचा अवलंब करण्याचा निर्णय संघ, राज्य आणि राज्य शासनांनी एकमतानं घेतला. वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीसाठी राज्यघटनेत बदल करण्याची आवश्यकता होती. त्यानुसार बदल करण्याचं विधेयक लोकसभेत मांडण्यात आलं. लोकसभेनं राज्यघटना 122वी सुधारणा विधेयक 2014 दिनांक 6 मे 2015 रोजी संमत केलं. लोकसभेनं मंजूर केलेलं विधेयक संमतीसाठी राज्यसभेकडं पाठवण्यात आलं. राज्यसभेनं काही बदलांसहित वस्तू व सेवा कर विधेयक 2014 हे 3 ऑगस्ट 2016 रोजी मंजूर केलं. राज्यसभेनं सुचवलेले बदल लोकसभेनं 8 ऑगस्ट 2016 रोजी स्वीकृत केले आणि संविधान सुधारणा विधेयक संमत करण्यात आलं. वस्तू व सेवा कर भारतात 1 जुलै 2017पासून लागू करण्यात आला. यानुसार सोलापूर जिल्ह्यात आजपर्यंत 20,000 जीएसटी धारक आहेत. यात दरवर्षी 10% जीएसटी धारकांची वाढ होत आहे, तर जीएसटी कर संकलनात दरवर्षी 15 टक्क्यांनी वाढ होत असल्याचं अधीक्षक राजेश फुले म्हणाले. सोलापूर जिल्ह्यात संकलित झालेल्या एकूण जीएसटीमध्ये साखर कारखान्यांकडून येणाऱ्या जीएसटीचं प्रमाण सर्वाधिक असल्याचं सांगण्यात आलं.